आई बाबा देव समान असतात. लहानपणी आपल्या पोटाला चिमटा काढून ते मुलांना मोठं करतात. मुलगा खूप मोठा व्हावा, यशस्वी व्हावा, स्वतःचं नाव करावं अशी त्यांची आशा असते. यासाठी ते जीवाचं रान करतात. मात्र वृद्धपणी तोच पोटचा गोळा त्यांना मारहाण करत असेल तर हे दृश्य पाहून कोणाच्याही तळपायाची आग मस्तकात जाईल. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हायरल व्हिडिओमध्ये एक मुलगा आपल्या वृद्ध पित्याला मारहाण करताना दिसत आहे. साधारण दोन मिनिटाच्या या व्हिडिओमध्ये मुलगा बापाच्या थोबाडीत मारताना दिसतोय. वयोवृद्ध पित्याला या वयात आधाराची गरज असताना चक्क मारहाण करतानाचा व्हिडिओ समोर आल्यानं संताप व्यक्त केला जातोय. सायंकाळी घरात सोफ्यावर बसलेल्या एका वृद्ध वडिलांना समोर उभ्या असलेला मुलगा मारहाण करत असल्याचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. आई शेजारी बसून मेहंदी काढत असल्याचं दिसतंय. तिच्यासमोर मुलगा पित्याला थोबाडीत मारत मारहाण करत आहे. कधी पित्याचे केस धरून तर कधी कान धरून तर कधी चक्क जन्मदात्या पित्याची मान धरून मारहाण करत असल्याचं व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. हा व्हिडिओ कोणी काढला याबाबत माहिती मिळू शकलेली नाही. मुलाला धडा शिकवण्यासाठी तो व्हिडिओ सोशल मीडियावर टाकल्याचं सांगितलं जात आहे. हा व्हिडिओ नागपूरचा असल्याचं समोर आलंय. नागपूर पोलिसांनी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तेही संतापलेत. त्यांनी या मुलाचा शोध घेतला. या दरम्यान पोलीस शांतीनगर भागात पोहोचले. मात्र वडिलांनी कुठल्या भीतीपोटी की आणखीन काही पोलिसांना तक्रार देण्यास नकार दिला. मला मारहाण झाली नाही म्हणत वडिलांनी तक्रार देण्यास नकार दिला तर आईनं हा आमचा घरगुती विषय असून तुम्हाला कोणी बोलवलं असा सवाल केला. आता पोलिसांनाही तक्रार दिली गेली नाही तरी पोलिसांनी मुलाला पोलिसांच्या भाषेत समज दिलाय. त्यामुळे सोशल मीडियावर पोलिसांपर्यंत पोहोचलेल्या विषयानंतर मुलाकडून पुन्हा वडिलांना मारहाण होणार नाही एवढी अपेक्षा केली जाते. वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन तामटे यांनी हा व्हिडिओ पाहून संताप व्यक्त केलाय आणि कर्मचाऱ्यांना घर शोधण्याच्या सूचना केल्या.